नमस्कार मित्रांनो, आज आपल्या भरडखोल गावातला उत्सव साजरा होतोय, तो म्हणजे आपल्या आई पिंपळादेवीच्या जीर्णोद्धार सोहळा साजरा होतोय आणि त्याकरिता अखंड कोळी समाज आणि कुणबी समाज एकत्र होऊन आईचा जल्लोष करतायत आणि आईचं आगमन सुद्धा ह्याच प्रकारे झालं आहे. आणि आपल्या कोळी समाजाच्या वतीनं भरडखोल विठ्ठल मंदिराच्या इथे आपला महाप्रसाद ठेवलेला आहे. त्या महाप्रसादाला तुम्ही सर्वजण यावी ही नम्र विनंती.
माऊली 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 ग माझ्या भरड खोलची माऊली, सावली सावली ग कुणब्या कोल्यांची सावली. माते पिंपळाच ते दारू आई तुझ ग घरू, माते तुझ्या दाराशी यायला बघ तू झाले करू. संगती घेऊन आई येईन तुझे भेटीला, आई भेटीला, आई भेटीला. माऊली माऊली ग माझ्या भरड खोलची माऊली, सावली सावली ग कोली कुणब्यांची सावली. रात दिसाची आई तुझी मना लागे चाहूल, गुल्लालानी भरलेला दिसतई तुझा नवा देऊल. संगती घेऊन आई भेटीला, आई भेटीला. माऊली माऊली ग माझ्या भरड खोलची माऊली, सावली सावली ग कुणब्या कोल्यांची सावली.
पिंपळादेवी, आई पिंपळादेवीची आरती सुरू होत आहे.
सरवर सोंड वक्र रात्री नैना, दास रामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे परिवर वंदना. जय देव जय देव मूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. शंकरा आरती ओवाळू भारती ओवाळू सुवर गुरुगौरा. जय देव जय देव. विशालाच्या माला श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे वर्मा वेगळा. जय देव जय देव स्वामी शंकरा आरती ओवाळू भारती ओवाळू तुझवर गुरुगौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले रामाचे औषिक हर सापडले ते हात कुशाण पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती ओवाळू भारती ओवाळू तुझवर गुरुगौरा. जय देव जय देव. वंदन सुंदर मदनारी पंचानन षटकोटीचे वेद वाटे उच्चारी, रघुतिलक रामदासा जय देव जय देव जय शिवशंकर स्वामी शंकरा आरती ओवाळू भारती ओवाळू तुझवर गुरुगौरा. जय देव जय देव. भारी संसारी अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाची वारी, वारी परलोकाचा संकट निवारी. जय देव जय देव. श्रीवर. सेवती साधू संत मनवे तर माझा सेवती साधू संत आरती ज्ञान राजा. आरती जनार्दनी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा कैवल्यतेचा आरती तुकारामा. तर आपण आता भरडखोल गावाचं जे जेवण म्हणते महाप्रसाद, त्यासाठी सामग्री लागलेली आहे, म्हणजे जसे चावल किंवा डाली किंवा भाजी लागलेली आहेत, त्यांच्याकडनं विचारून घेऊया किती लागले आहे ते. तर मामा, आपल्याकडे आता चावल किती लागले? तांदूळ 250 किलो तांदूळ आता तयार झाला आहे भात.
250 किलो. हां, तयार.
आणि भाजी?
भाजी 100 किलो.
भाजी 100 किलो आणि डाल?
दाल 100 किलो.
डाळ 100 किलो. आणि आपले मामा कुक आहेत आपले इथले जेवणी. बरोबर आहे. आणि इकडे आपले सगळं सामुग्री केलेली आहे. आणि हा इथे पूर्णपणे भात आहे.
इकडे भात केलेला आहे. भात तयार झालेला आहे, ते भात तयार झालेला आहे.
हे भात तयार झालेला आहे एवढा. आणि आपले एवढे सगळे जेवण बनवणारे मामा आहेत,
तुमचा निवेदन
आपल्या गावातलेच आहेत सर्वजण. अशी वाडा अशी बस बस लाडू वाले आहेत. दीपक, अरे अरे भंडारा आवाज आहे.
या लाईन जानी कोण नाही हो उद्धव आहे.
श्री माते की. आमच्या स्थानिक मुंबई मुंबई
बोला पिंपळादेवी माते
यांचा सत्कार आमच्या मंडळाचे सेक्रेटरी मुंबई कमिटी करण्यात येत आहे.
पिंपळादेवी माते की.
त्यानंतर
बोला पिंपळादेवी माता
ज्येष्ठ समाज
पिंपळादेवी माते.
माते.
करण्यात येत आहे.
बोला पिंपळादेवी माते.
माते की. सत्कार तसेच हा विषय यांचा सत्कार इथे करण्यात येत आहे.
बोला पिंपळादेवी माते.
त्यानंतर आमच्या युट्यूब संचालक तसेच
बोला पिंपळादेवी माते.
त्यानंतर मुंबई कमिटीचे उपाध्यक्ष चंद्रकांत फळेनंतर आमच्या भरतपुराचे बाहेर
बोला पिंपळादेवी माते की. बोला पिंपळादेवी माते की जय.
तसेच करण्यात येत आहे.
बोला पिंपळादेवी माते की जय.
आमच्या गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते
तसेच महिला मंडळाचे सेक्रेटरी होंगे मॅडम माते की जय. तसेच महिला मंडळाचे उपाध्यक्ष.
गुण गाऊन मला आपल्याला कार्यक्रमानिमित्ताने उशीर झाला, आपल्याला पूर्व कल्पना, तरी पाहुण्यांचा आदर सत्कार करण्यासाठी आणि आपण इथे वेळात वेळ काढून आम्हाला आपली प्रार्थनेला उपस्थित दिली त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मंडळाच्या वतीने, गावाच्या वतीने आपले पुनश्च एकदा आभार मानतो. आणि जरा कोणीतरी दोन शब्द बोलण्याची मी आपल्याला सुसंधी देतो.
भरडखोल गावची ग्रामदेवता आहे पिंपळादेवी चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आई वडिलांच्या नतमस्तक होऊन आज श्री पिंपळादेवी मंदिर जिर्णोद्धार सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित अखंड भरडखोल कोळी समाजाचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र विठ्ठलजी भोईंकर साहेब, उपाध्यक्ष महादेवजी चौकर साहेब, तसेच आता ज्यांची महादेवजी पावटे साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष आमचे जावई ज्ञाती बांधव, या ठिकाणी उपस्थित कुणबी समाज, अखंड कुणबी समाज अध्यक्ष आदरणीय नागरे साहेब, उपाध्यक्ष आदरणीय माझे सहकारी संजयजी रसाळ, आपले आणि ज्यांची आता उपस्थित दर्शवली ते आमच्या अखंड दोन शब्द बोलावेसे वाटतात. आपण आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये जर आपण बघायला गेलो की ज्या गोष्टीमध्ये आपलं खरोखर सुख आहे ते सुख पाहून कुणबी समाजाचे पदाधिकारी असतील किंवा कोळी समाजाचे पदाधिकारी असतील त्यांनी ते आपलं खरोखर सुख आहे की आपण आपल्यासाठी घरदार सुखसोयी उपलब्ध करतो, परंतु ज्या माऊलींनी आपल्या सर्वांच्यावर कृपादृष्टी दर्शवली आहे आणि ज्या आरोग्याची काळजी असेल, आपल्या धंदा संसाराची काळजी असेल ती माऊली घेत असते, परंतु तिचा मंदिराचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. ह्याच्यातून काही आपल्या गावाचे कार्यकर्त्यांनी एक सुंदर अशी कल्पना मनामध्ये आणली आणि कुठलीही गोष्ट करणे आपण बोलून जातो पण ती सोपी वाटते, पण ती जेव्हा वास्तू घडवायची असते त्यावेळेला खूप लोकांचा परिश्रम, खूप लोकांनी घेतलेली मेहनत त्यामागे असते आणि खरोखर जो जीवापार वतून प्रेम वतून जो काम करतो आणि हृदयातून जेव्हा काम होते तेव्हा अशी वस्तू आपल्याला पाहायला मिळते. खरोखर आज जर आपण बघितलं तर खरोखर आपल्या परिसरामध्ये एक सुंदर अशी पिंपळादेवीच्या मंदिराची वास्तू आपण सर्वांच्या सहकार्याने, कुणबी समाज असेल, कोळी समाज असेल, सुंदर अशी वास्तू आपण करू शकलो. परंतु आणखी काही कामं बाकी आहेत. मी सर्वांना पिंपळादेवीच्या चरणी विनंती करतो की आई माऊली सर्वांच्या मनामध्ये जा आणि आणखी मंदिराचं काम किंवा सानीचं काम तू त्यांच्याकडून आमच्याकडून करून घे अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द आम्हाला थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोळी समाज माजी अध्यक्ष आणि भरडखोल ग्रामपंचायतीचे डेप्युटी अर्थात उपसरपंच सन्माननीय भास्करराव चौकर यांचा सत्कार आमच्या विभागाचे सेक्रेटरी सन्माननीय संजय रसाळ साहेब करतील, तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा ही मी आपणास विनंती करतो. बोला गावदेवी माते की जय. देवी माते.
बोला गावदेवी
या ठिकाणी
आई पिंपळादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन आज या पिंपळादेवी गावदेवी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आज आपण सर्व जमा झालो. तसेच सर्व अखंड कोळी समाज अध्यक्ष श्री विठ्ठलजी भोईकर, तसेच उपाध्यक्ष नामदेवजी चोगले, महादेवजी चोगले साहेब, चौलकर साहेब सॉरी, तसेच भास्करजी चौलकर साहेब, गोविंदजी खोपटकर साहेब, नामदेवजी चोगले साहेब, पावशे साहेब आणि सर्व मान्यवर, तसेच अखंड महिला मंडळ. पहा आज किती वर्षांचा हा जो कालावधी लोटला, या कालावधीत या वास्तूचा जो पुनर्वसन करायची ती आपली धडपड होती ती आज आपल्याला इथं पूर्ण झालेलं दिसते. आज त्याच्यापेक्षा आजचा जो सोहळा जो एवढ्या उपस्थितीत आणि नेत्रदीपक झाला, हा खरोखर मनाला एक समाधान वाटला की एवढी उपस्थिती, त्याच्यामुळे या कार्यक्रमाची एवढी जबरदस्त अशी शोभा वाढली. आणि खरोखरच या सर्वांच्या मेहनतीने हा आपला पूर्ण गावाचा गावदेवीचा मंदिर हा उभा झाला आहे. तसेच महाप्रसादाची सोय असेल किंवा इथल्या या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय शिस्तबद्ध आणि एवढा छान झाला की ते पाहून मनाला खूप समाधान झालं की याच्या पुढचेही कार्यक्रम असे छान व्हावेत अशीच अपेक्षा ठेवून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पिंपळादेवी माता की जय.
या ठिकाणी सर्व सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंच कमिटी आणि माता भगिनी आपण या कार्यक्रमाला छोटेखानी उपस्थित लावली त्याबद्दल आपले सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला अशी जाहीर.
बोला पिंपळादेवी माते की, बोला पिंपळादेवी माते की, पिंपळादेवी माते की जय बोला.